महसूलच्या पथकावर कोणी केला हल्ला? गंभीर जखमी तलाठी काय म्हणाला पहा. वसमत तहसीलच्या तलाट्यावर वाळू माफियांनी केला प्राणघातक हल्ला. प्राणघातक हल्ल्यानंतर तहसील प्रशासन वाळू माफियावर काय करणार कारवाई? वसमत तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातील वाळू माफिया वाळू वाहतूक सर्रासपणे करत आहेत. वाहतुकीवर नियंत्रण आणण्यासाठी गेलेल्या तहसीलच्या पथकावर वाळू माफियाने केला प्राणघातक हल्ला. या हल्ल्यात एक तलाठी गंभीर जखमी झाल्यानंतर पत्रकार देवा चपटे यांनी घेतली जखमी तलाठीची मुलाखत. काय म्हणाला तलाठी पहा. रुजू होतात, काय घटना घडली तुमच्यासोबत, काय सांगतात?
माझ्या दोन खनिज पथक जे होतं, तर आम्ही गस्तीवर असताना एका गाडीचा पाठलाग करत असताना त्या गाडीला आम्ही पकडलं. पकडल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन चार गाड्या आल्या, त्या ड्रायव्हरनं फोन लावला. त्या गाड्या आल्या की त्यानं जे मारणं सुरू केलं. मी माझ्यासोबत कोतवाल होते, कोतवालाला बी मारलं आणि मग ते गाड्या तिथून निघून गेल्या. मी खाली पडलेलो होतो. मग मला नंतर कुणी आणलं काय मला काही हे नाही.
कोणी केला तुमच्यावर जीवघेणा हल्ला?
हे सगळे वाळू माफिया.
वाळू माफिया होते.
सगळे.
कुठले होते? वसमत तालुक्यातले होते का?
वसमतकडले एक नव्हते इथं. ते सगळे नांदेड साईडचेच होते.
बरं.
काळ्या कलरच्या गाड्या येतात, ते रात्री बेरात्री कधी बी आम्हाला दिसतात तिथं. ते सगळे तलाठी असतात आणि हे नेहमीच आहे.
कारण काय मारण्याचे मग?
काय यायच्या गाड्या चालू असतात ना.
गाड्या पकडायला म्हणून मारहाण झाली का तुम्हाला? काय मागणी आहे प्रशासनाकडे?
काय नाही, आम्हाला ते सुरक्षा हे सगळे हे असल्यावर व्हायला पाहिजे कठोर कारवाई.
तहसीलदार आले होते आता, काय झालं, काय म्हणून?
कठोर कारवाई व्हायला पाहिजे वाळू माफियावर. तहसीलदार मॅडम सगळ्याला सांगितलेले आहे आधीच आणि याला पोलीस प्रशासनाला पत्र सुद्धा दिलेले आहेत मॅडम याच्या आधी.